पंच चंदर आणि सावकारचा साज आहे. अतिशय सुंदर वेगाने बघा पळते कशी जोडी बघा. अतिशय सुंदर वेग धरला सावकारने, जागेवरती गोंडा टाकलाय. फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेग बघा, जबरदस्त वेगाने पळते बघा. काय सावकार पळतोय बघा. चंदर आणि सावकारची जोडी आहे. जबरदस्त पद्धतीने जोडी पळते बघा. अवधूत दादा रामाने.
20 21 21 21 56.
21.56.
पण बारक्यांपेक्षा तरी कमी आहे.
21.56. जोडी मालकाचं जोडी चालकाचं स्वागत आहे.
बारक्यांपेक्षा बारक्या 17 लागला, 17 लागला, एवढं फायदा काय?
चांगली अशी सुरुवात.
हा हा.
पहिली जोडी अतिशय सुंदर वेगानं परत आलेली आहे. यानंतर पळणारी जोडी, जोडी क्रमांक 2, कैरी भवानी प्रसन्न दाभोळकरांचा साज येतोय.
मार शिट्टी पटकन जाय
शंभू आणि सुंदरचा साज येतोय. ड्रायव्हर अनिकेत गोपाळे.
ते लगता लगतीतच मरत असते.
शंभू आणि सुंदरचा साज आहे. ऐरी भवानी प्रसन्न दाभोळकरांचा साज आहे. ही एक नामांकित अशी जोडी आहे. अतिशय सुंदर वेगाने पळते जोडी बघा. जोडींना बघा काही वेग लागलाय. जोड जाकी टिकला तर गुलालात राहणार नक्की. फिरो फिरो फिरो. हे सुंदर अतिशय सुंदर वेगाने पळतोय सुंदर बघा. शंभू आणि सुंदरची जोडी आहे. एक नामांकित जोडी आहे. एक नामांकित ड्रायव्हर आहे अनिकेत दादा गोपाळ. एक नामांकित जोडी पळतोय बघा, कशा सुंदर पद्धतीची जोडी पळते.
21 21 21 29.
21.59.
21.59. जोडी मालकाचं जोडी चालकाचं स्वागत. सिद्धेश्वर सातेरी प्रसन्न सावंतवाडी. सोन्या आणि चित्तरची जोडी आहे.
सावंतवाडी
25 नंबरची जोडी सचिन सीताराम कांबळे परतवली.
दोन्ही सावंतवाडी दोन्ही.
नंबरची जोडी पळते. 25 नंबरची जोडी, ठीक आहे, ओके. 25 नंबरची जोडी सचिन कांबळे परटवलीकरांचा साज आहे. हनिमे आणि पक्षा. ड्रायव्हर आहे शुभम दादा स्वतः.
ओढून तुमच्या लात मारला ना कसलं होईल.
परटवलीकरांचा साज आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय सुंदर वेगाने पळतोय हनिमे बघा कसा पळतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. हे फिरो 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 फिरो. हे हौसाला घे, हौसाला घे. आता मात्र जोडी पाहणे.
माणसानं एखाद्या म्हातारा वगैरे असं म्हणजे
स्पर्धा पाहण्यासाठी आलेलो आहोत. ही छत्र्यांची स्पर्धा नाही. सर्व छत्रीवाल्यांनी छत्री बंद करायचे. आपल्यामुळे एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान होत आहे, आपण त्याला जबाबदार आहे. रात्री तुम्हाला झोप लागणार नाहीये.
छत्री काय मरत दिली तो तिकडे बोलतो.
3 नंबरची जोडी श्री देव सिद्धेश्वर प्रसन्न सातेरी. 3 नंबरची जोडी
3 नंबरची जोडी. यानंतर पाहणार जोडी श्रीदेव सिद्धेश्वर प्रसन्न सातेरेकरांचा साज येतो. अतिशय सुंदर वेगाने पळते जोडी. महेश गुरव दादा पळवते. सोन्या आणि चित्तरची जोडी आहे. बाहेरचा बैल बाबा काय जायचं म्हणतोय का? जाग्यावर गोंडा टाकला, मात्र पुढे जाऊन थांबलाय.
गेले, बाद गेले, काय उपयोग नाही.
येऊ दे, फिरव, जाऊन येणं गरजेचं आहे. जो पळतो त्याला कळतो चिखलात काही रग असते, चिखलात कसं पळावं लागतं. बोलणाऱ्याला कळत नाही, पळणाऱ्याला कळतं नेमकं काय चिखलात पळावं लागतं. हे मैदान पार करायला सुद्धा मर्दानगी ड्रायव्हरांचं काळीज असावं लागतं.
31.36.
31.36. जोडी मालकाचं, जोडी चालकाचं स्वागत आहे.
या नंबरची जोडी 14 नंबर बबन देऊ लांबोरे. 14 नंबरची जोडी बबन देऊ लांबोरे.
बबन देऊ लांबोरे 14 नंबरचा साज आहे. ज्या जोडीनं अखंड महाराष्ट्राला गवसणी घातली तो हा टार्झन आणि बावऱ्याची जोडी. देवा गुरु पळतोय, अतिशय सुंदर वेगाने पळते जोडीनं. बघा काय वेग घेतला, अतिशय सुंदर सुंदर वेगाने पळते बघा. देवा गुरु अतिशय वेगाने पळते जोडी, अतिशय सुंदर.
चांगले चांगले
18.9.
18.9.
वळली पण चांगली ना.
18.9 सेकंद मुळे आतापर्यंत पहिल्या जोड्यामध्ये पहिल्यावरती विराजमान असलेली जोडी. जोडी क्रमांक सांगायचा 5.
जोडी क्रमांक 5 भैरी भवानी प्रसन्न कोलदे.
भैरव भवानी प्रसन्न कोळदेकरांचा साज येतोय. फायटर आणि राजाची जोडी येते. ड्रायव्हर आहे तो अवधूत दादा.
किती मार ना. हा.
जाऊ दे, जोरात जाऊ दे. अतिशय सुंदर वेगाने जोडी पाहतोय अवधूत दादा नावाने. बघा काय कौशल्य बघा जॅकीचं. फिरव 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 फिरव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेगाने पळते. आता मात्र डबल टॉप टाकणं गरजेचं आहे. अवधूत दादा घालशे पण हात घाल. अतिशय सुंदर वेग बघा, बैल थोडासा थांबल्यासारखा झालाय, मात्र अवधूत दादाचा प्रयत्न भरपूर चांगले आहेत. नंबरची जोडी
प्रसन्न कोळवणखडी.
रवळनाथ प्रसन्न कोळवण खडीकरांचा साज आहे. परसा दादा ड्रायव्हर आहे. परसा दादा नामांकित ड्रायव्हर. बघा बैल काय उतत तुफानी वेगाने पळतायत. जबरदस्त वेगाचा बादशाह म्हणावा लागेल परशा दादा. अनेक मैदानाचा गुलालाचा मानकरी असेल असा हा परशा दादा. अतिशय वेगाने पळते, जबरदस्त.
18.51.
18.51 म्हणजे आतापर्यंत पळलेल्या जोड्यांमध्ये दुसऱ्यावरती विराजमान. आडवलीकरांचा असा दुर्गादेवी.
दीपक, जोडी नंबर किती?
7 नंबर. दीपक दादा, 7 नंबर ना? ओके. संग्राम आणि पाखरे याची जोडी आहे. सिद्धू दादा गोपाल एक नामांकित जाकी आहे. दीपक दादा कुर्ले स्वतः या ठिकाणी सुट्टीसाठी आलेले आहेत. एक बैलगाडी क्षेत्रातील एक नामांकित असा शेतकरी, जिथे जिथे अडचण येते तिथे तिथे दीपक दादा उपस्थित होतो. ये सिद्धू, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय सुंदर वेगाने बघा जाते जोड. बाहेरच्या लगे, बाहेरच्या लगे. जोड गए जोडे
4 नंबरची जोडी 14-14 सरकार गव्हाणे.
जोडीबाद. 14 नंबरचा साज आहे. अवधूत दादा रामाणे ड्रायव्हर. जोडी नंबर 4, 14-14 सरकार. स्वतः मालक सुट्टीसाठी जॅकी अवधूत दादा. जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय सुंदर वेगाने बघा काय बैलाने वेग धरलाय. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते. फिरो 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 फिरो. येऊ दे. आत्ताच अतिशय सुंदर वेगाने बघा, जबरदस्त वेगाने पळते बघा जोडी. जाताना धीम्या गतीने गेले, येताना थोडासा स्पीड वाढलाय.
जोडी आणि सरपंचांची जोडी आहे.
22.42.
22-42. ती एक तोफ म्हणावे लागेल, पाले बाते गोलंदाजी तोफ म्हणावी लागेल. ज्या बैलानं अखंड महाराष्ट्राला गवसणी गाठली, अनेक मैदानाचा गुलालाचा मानकरी झाला, तोच हा संजय वामन सावंत बांबरकरांचा लाडकी आणि सावकार देवा गुरु टॅकी अतिशय सुंदर पद्धतीने पळतोय. ये लाडकी, जाऊ दे, अतिशय सुंदर वेगाने पळते बघा जोडी. आज मात्र इथे छोट्या ड्रायव्हर नाही, आज ही जोडी पळतोय देवा गुरु. सुंदर, मला वाटतं जॅकी पडलाय, परंतु बैल बघा ज्या स्पीडनी आहे त्या स्पीडनी येतात, अतिशय सुंदर.
पडला नसता तर आली असती.
20.15, 20.15,
20.15, अतिशय सुंदर वेगाने. जॅकी शुभम दादा, सोष्टे दादा बघा स्वतः या ठिकाणी सुट्टीसाठी आलेले आहेत. सोष्टे बंधूंची ही जोडी आहे. शाहूवाडी तालुक्यातून, कोल्हापूर जिल्ह्यातून या ठिकाणी प्रत्येक मैदानामध्ये कोकणात जिथे जिथे मैदान होतं त्या त्या ठिकाणी या सोष्टे बंधूंची जोडी उपस्थित असते. प्रत्येक गुलालाचे मानकरी प्रत्येक क्षेत्रामध्ये जिथे जाते तिथे गुलाल घेऊन येणारी जोडी आहे. जॉकी आहे शुभम दादा. सोष्टे बंधूंचा साज आहे, शंकर आणि सुंदरचा हा साज आहे. शुभम दादा जोडी अतिशय सुंदर वेगाने पळते बघा जोडी. सुंदर आणि शंकरची जोडी आहे, सोष्टे बंधूंची जोडी आहे. अतिशय सुंदर फिरो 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 एवढे जोरात अतिशय सुंदर पद्धतीने फिरवली बघा जोडी. अतिशय सुंदर वेग धरला आता. सुंदर आणि शंकरची जोडी पळते. शाहूवाडी तालुक्यातून आलेली जोडी आहे, एक नामांकित अशी जोडी आहे. शुभम दादा ड्रायव्हर आहे, अतिशय सुंदर.
21.33.
21.33. 10 नंबरची जोडी आहे काय?
या जोडीचा नंबर सांगूनच जोडी सोडायची आहे.
गांगोबा प्रसन्न भांबेड, भांबेडकरांचा साज आहे जिगर आणि सागर. अतिशय सुंदर वेगाने पळते बघा जोडी. अतिशय या अगोदर जोडी पळली अतिशय सुंदर, बघा वेग आहे बघा, अतिशय सुंदर. फिरो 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 फिरो. ये देवा, जाकी पडला दुर्दैव जोडी पास.
नाही नाही, जाकी पडला ना अगोदरच.
आणि म्हणून त्याचा पुढे चांगलाच होणार आहे, काय प्रश्न नाही.
11 नंबरची जोडी. ओके.
असं आपण या ठिकाणी विघ्नार्थ पुढे या ठिकाणी आपण सकाळी या ठिकाणी श्रीफळ वाढवून आपण या ठिकाणी
11 नंबरची जोडी. 11 नंबरची जोडी श्री महाकाली प्रसन्न भांबेड.
पुन्हा या ठिकाणी गाडी मालकांचा सगळ्यांचे दिलगीर व्यक्त करून या ठिकाणी स्पर्धा सुरुवात करतोय. 11 नंबरचा फेरा किती?
11 नंबरची जोडी. 11 नंबर.
11 नंबर, ठीक आहे, ओके.
महाकाली प्रसन्न भांबेड.
महाकाली प्रसन्न भांबेड, भांबेडकरांचा साज येतोय आणि सर्जाचा साज आहे. अनिकेत दादा गोपाळा ड्रायव्हर आहे. एका नामांकित सुट्टीसाठी आहे तो पम्या दादा आणि महेश बने. एक नामांकित गाडी क्षेत्रामध्ये एक नाव मोठं असलेला हा महेश अतिशय सुंदर वेगाने पळते जोडी बघा. सर्जा आणि राजाची जोडी आहे. महाकाली प्रसन्न अतिशय सुंदर. अनिकेत दादा जबरदस्त, बाहेरचा भाग कमी पडतोय, बाहेरच्या लगे, बाहेरच्या लगे, येऊ दे, फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेगाने आता मात्र डबल टॉप लागणं गरजेचं आहे, शेपल हात घालणं गरजेचं आहे. ये अनिकेत, येऊ दे जोरात, ये सर्जा लगे, सर्जा लगे, अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते, जबरदस्त.
24.18.
हे लांजा तालुक्यातलं एक गोल्डन मॅन. लांजा तालुक्यामध्ये सर्वप्रथम मैदान झालं ते देवद्यामध्ये झालं. या गावकऱ्यांनी आपल्या गावामध्ये पहिला शुभमान मिळवला. या गावकऱ्यांनी त्या ठिकाणी पहिल्या 10 मध्ये असलेल्या पहिल्या 10 जोड्यांना परत सोडण्याचं काम केलं आणि पहिल्यामध्ये आलेल्या जोडीला त्या ठिकाणी सोन्याची अंगठी दिली. तेच हे देवदे गावकर देवद्यातले. प्रत्येक मैदानामध्ये दोन दोन जोड्या असतात. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते बघा. शुभम दादा जोडी पळतोय, सुंदर वेग आहे, अतिशय सुंदर वेगाने पळतोय. दैव म्हणावं लागेल. शुभम दादा पडलाय, बघूया पुन्हा एकदा तुटकी किंग सारखा मात्र या ठिकाणी उठतोय का? सुंदर पद्धतीने पुन्हा एकदा जोडी हाणण्याचं काम करतोय. सुंदर आणि या ठिकाणी सोन्याची जोडी आहे. पहिला बघा जाकी पडलाय तरी सुद्धा बैल बघा कसे आले ते.
23.4.
अनेक मैदानांमध्ये गुलालाचा मानकरी झाला. रमेश पावसकरांचाच नाव नव्हे तर लांजा तालुक्याचं एक ख्यात नाव नाम तयार केलं तो रमेश पावसकरांचा शिवा मैदानामध्ये येतोय. शिवा बरोबर येतोय तो माऊली येतोय.
आमच्या मंडळाचे आधारस्तंभ उदयजी मिठारी या ठिकाणी आलेले आहेत.
कोलापटे दादांच्या दावणीला असलेला हा माऊली आता मात्र रमेश दादा पावसकरांच्या दावणीला गेलाय. अनेक मैदानाचा गुलालाचा मानकरी असलेला हा शिवा बैल रमेश दादा पावसकरांचा. रमेश दादा पावसकरांच्या बैलाबरोबर चण्या बैल पळायचा.
श्रीकांत गुरव, पुढची जोडी किती नंबरची आहे कृपया सांगा.
अनेक चण्या बैलांनी आधी राज्य गाजवलं, लोकांच्या मनामध्ये राज्य निर्माण केलं, प्रत्येकाच्या मना. जोडी क्रमांक 15, 15 नंबरचा साज येतोय. नंदकुमार पवार यांचा दाभोळकरांचा साज येतोय. बाजा आणि गुलाब. ड्रायव्हर आहे सिद्धू दादा गोपाळ.
अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते. जोडी बघा काही वेगानेच पळते बघा. सिद्धू दादा फिरो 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 फिरो. अतिशय सुंदर वेगाने आता मात्र फिरते बघा जोडी. येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. सिद्धू दादा नामांकित असा ख्यातनामा असा ड्रायव्हर आहे. ये सिद्धू, तर येऊ दे येऊ दे जोरात येऊ दे. अतिशय सुंदर.
22.28.
यानंतर पडणारी जोडी शुभम दादा, एक नामांकित या राजापूर तालुक्याचा असं आपल्याला परटवली गावचा हा सुपुत्र, ज्यानं अनेक मैदानामध्ये गुलालाचा मानकरी झाला.
13 नंबरची जोडी
श्री रमेश दादा वस्करांची जोडी पळते. ये शुभम अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते बघा. अतिशय सुंदर वेगाने पळतोय शुभम दादा. शुभम दादाचं बघा नाव लौकिक काय. शुभम दादाने या राजापूर तालुक्याचं नाव लौकिक केलं. ड्रायव्हर होणं सोपं नाही, बैलांच्या पाठी पळणं करते महत्वाचं आहे. ज्याच्या पायामध्ये रग आहे, ज्याच्या पायामध्ये धमक आहे, तो बैलांच्या पाठीमागे पळतो.
21.40.
21.40 आताला म्हणजे 23.04 वाला बाहेर जातोय. गाडी क्रमांक किती आहे? गाडी क्रमांक 16 नंबर. राजापूरकरांचा साज आलाय. सरपंच आणि शंकर. ड्रायव्हर आहे परशा दादा. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. सरपंचाला घे, सरपंचाला घे. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळवतोय परशा दादा. एक नामांकित असा ड्रायव्हर आहे. फिरव फिरव फिरव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. आता मात्र डबल टॉप टाकणं गरजेचं आहे. गुलालामध्ये यायचं असेल तर या ठिकाणी 22.70च्या आतमध्ये येणं गरजेचं आहे. अतिशय सुंदर वेगाने पळते जोडी.
21.30.
21.30.
रॉयल ग्रुप कोकण यांच्या माध्यमातून राबवली जाते आणि युट्यूब वरती फक्त भटकंती या चॅनेल वरती आजचा हा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळेल.
18 नंबरचा साज. ओके, 18 नंबरचा साज येतोय. वल्लभ महाडिक वेरवली खुर्दकरांचा साज येतोय. ही एक जबरदस्त जोडी आहे, ज्यानं कोल्हापूरमध्ये असेल, पुण्यामध्ये असेल, बिनजोडपर्यंत ज्याने मजल मारली आणि या रत्नागिरी जिल्ह्याचं नाव लौकिक केलं. त्यांच्या मारकऱ्यांची जोडी अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते. शुद्ध गोपाळ ड्रायव्हर अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते, जबरदस्त वेगाने पळते. सुंदर आणि रायफल. जाऊ दे जाऊ दे जोरात जाऊ दे, फिरव फिरव सिद्धू, येऊ दे जोरात.
जबरदस्त, अतिशय सुंदर. हे रायफल लागेल. ये सिद्धू, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. 22-42च्या आतमध्ये तो गुलालामध्ये सामील.
21.10.
21.10 वाला आला म्हणजे 22-42 वाला फार सामने जातोय.